भागातील सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पासाठी जागा दिलेल्या जमीन मालकांना सरकारनं भरपाईपोटी सुमारे बारा लाख रुपये मंजूर केलेत जमीन मालकांनी दस्ताऐवज दाखवून आपली भरपाई घ्यावी असं आवाहन उपसभापती मायकल लोबो यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत केलं त्याचबरोबर कांदोळीतही सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्याचा निर्णय पंचायतीनं घेतलाय याची निविदा प्रक्रिया चालू झाल्याची माहिती लोबो यांनी दिली आमदार झालो त्यांना सेव्हरेजाचे काम स्टार्ट केले सेवरेज पाईपलाईन ले कोतना आम्हाला खूप आडखळी आल्य धंदो बॉन जायनासतना पाइपलाइन घातलेली आहात त्याखिर ते चार वर्षा लागली आता नियरिंग कंप्लीशन घेतना वेअर गव्हर्नमेंट हॅड प्रॉमिस डेट ऑल द लँड ओनर्स विल बी कंपेन्सेटेड कोणाची लँड एक्वायर केला सेवरेज ट्रीटमेंट प्लांट बांधप त्यांवॉर्डू hmm. जालो आणि एट एट करोड सेवेंटी टू ॅक्स फोर्टी वन थाऊझंड वन थर्टी थ्री अमाऊंट दिल्लो आह डेट इज एट बागा अँड द आदर टू पंपींग स्टेशन्स तेंका थ्री करोड सिक्स्टी टू लॅक्स सेवेंटी नन थाऊझंड टू हंड्रेड अँड लेव्हन सरावंड ट्वेल करोर्स ऑलरेडी ईडीसीन डिपॉझीट केल्ले आह ईडीसीन डिपॉझीट केल्ले आहात ते जे लँड ओनर्स हा फिल्ड ओनर्स हा ज्यांची बाटा गेल्ली हा शेता गेल्ली हा टू बिल्ड इज सेवरेज ट्रीटमेंट प्लांट एट बागा तिवायवाडो ऍण्ड सम आदर प्लेसिस व्हॅरएवर देर आर पंपिंग स्टेशन ते वस हे पैसे क्लेम करचे थ्रू डीड ऑफ सक्सेशन ऑर इन्व्हेंट्री प्रोसिडींग म्हणजे त्यांची आदल्यांची बाटा आहली त्यांनी इन्व्हेंट्री प्रोसिडींग लावून कितले ओनर्स आहात ते दाखवून आपले पैसे घेऊचे दिस इज सेवरेज ट्रीटमेंट प्लांट इज अ नीड ऑफ द आवर इन कलांगूट एज अंडरग्राऊंड वॉटर इज ऑलरेडी पोल्युटेड द सेम वे सेवरेज ट्रीटमेंट प्लांट इज रिक्वायर्ड इन कांदोलीम कांदोलीम पंचायत हेज ऑलरेडी आयडेंटीफाईड वे द प्लांट हॅज टू कम अँड आफ्टर हॅव्हिंग द मिटिंग विथ द पीडब्ल्यूडी मिनिस्टर अँड द फायनॅन्स मिनिस्टर वी वील डू द टेन्डर प्रोसेस म्हणजे प्रिलिमिनरी ड्रॉईंग्ज आर रेडी हाऊ द पाईपलाईन्स विल बी लेड वेर द पाईपलाईन्स विल बी लेड वेर द पंपिंग स्टेशन विल कम फर्स्ट ड्रॉईंगज रेडी केल्ली आह आणि आमक प्रेझेंटेशन दिल्ले आहात कांदोली पंचायतीत आणि द फायनल आफ्टर द फायनल मिटिंग टेन्डर प्रोसेस कम्प्लीट जातो सो दिस एंटायर कोस्टल बेल्ट ऑफ बगा कलांगूट कांदोलीम शिंकेरीम दिस एरिया शूड हॅव द सिवरेज ट्रीटमेंट प्लांट फॉर अंडरग्राऊंड वॉटर जे आज पोल्यूट झाले आहेत कियात सगळ्यांनी रेस्टॉरंट गेस्ट हाऊस डगअप द्या सोपीट्स लाईक वेल्स बिकॉज उदक ना सोख जायना हे उदक एक्च्युली ट्रीट जाऊन गार्बेज ट्रीटमेंट प्लांट आमचं उदक आहात त्यांना एव्हरीडे थ्री एम एल डी फोर एम एल डी उदक लागतं त्यांना शॉर्टेज ऑफ उदक दे दे आर प्लांटींग ट्रीज इन द सिझन फ्रॉम ऑक्टोबर टील मे दे रिक्वायर वॉटर फॉर देअर ट्रीज ऑल्सो ड्रीप इरिगेशन ते करूक सोदतात आणि बरी झाडा लावू शकतात आम्ही त्यांना उदक्र याच प्लांटचे